महायुती सरकारकडून विठ्ठल सहकारी साखर कारखान्याला तब्बल 347 कोटी रुपयांच्या थक हमीचा बूस्टर डोस मिळाल्यानंतर कारखान्याचे अध्यक्ष Abhijeet Patil यांचे पंढरपूरमध्ये भावी आमदार असे बॅनर झळकले आहेत. त्यामुळे Abhijeet Patil हे विधानसभेची निवडणूक लढवणार असल्याचं निश्चित झाल्याची चर्चा आहे. मात्र पाटील हे कोणत्या पक्षाकडून कोणत्या मतदारसंघातून निवडणूक लढवणार याची उत्सुकता कायम आहे. Abhijeet Patil अध्यक्ष असलेल्या पंढरपूर तालुक्यातील गुरसाळे येथील विठ्ठल सहकारी साखर कारखान्याला NCDCकडून नुकतेच 347 कोटी रुपयांचे कर्ज मंजूर झाले आहे. त्यासाठी राज्य सरकारनं थक हमी घेतली आहे. त्यामुळे पाटील यांच्यासमोरील कारखान्याची मोठी अडचण दूर झाली आहे. या कर्जाच्या रकमेतून विठ्ठल कारखान्याची जुनी देणी दिली जाऊ शकतात. दरम्यान विठ्ठल कारखान्याचे अध्यक्ष Abhijeet Patil यांचे पंढरपूर शहरात भावी आमदार म्हणून झळकलेले फ्लेक्स लोकसभा निवडणुकीपासून Abhijeet Patil हे भाजपा नेत्यांच्या संपर्कात आहेत. पंढरपूरचे भावी आमदार असे बॅनर झळकल्यानं राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. यावरून पंढरपुरातून Abhijeet Patil यांची विधानसभेची तयारी सुरू आहे असं मानलं जात आहे. त्यामुळे Abhijeet Patil अपक्ष लढणार की अन्य पक्षातून लढणार याविषयी संभ्रम कायम आहे. कारण पंढरपूर मतदारसंघात समाधान आवताडे हे भाजपाचे विद्यमान आमदार आहेत. त्यांच्याबरोबरच प्रशांत परिचारक हे माजी आमदारही विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. त्यात आता Abhijeet Patil यांची भर पडली आहे. त्यामुळे भाजपाकडून नेमके कोणाला तिकीट भेटते हे पाहणं देखील औत्सुक्याचं ठरणार आहे.